बघा कुठून भागत जायचंय, डावीकडून भागत जायचंय. लिहा पुढं, बोल नका. पुढचा क्वेश्चन, 27 गुणिले 7 भागिले 9 आहे का, अधिक 6 वजा 2 बरोबर किती? आता ऐका, हा प्रश्न कुठे आहे बघा, धुळे जिल्हा पोलीस, धुळे जिल्हा पोलीस. ऐका पर्याय बघा, 20, 21, 22 आणि 25. आता लक्ष द्या ऐका, प्रथम लक्ष द्या पहिल्यांदा, ह्या ज्या क्रिया आहेत ना ह्या क्रिया आधी करून घ्यायच्या, कळतंय ना? आधी काय भागिले किंवा डावीकडनं येणारी क्रिया जरी करत गेला तरी चालतंय. आता विद्यार्थी मित्रांनो बघा, एवढं लक्ष द्या का, कसं करायचं ते पहिलं सांगतो. एक पहिल्यांदा ह्या दोघांचा गुणाकार करा, 7 7 49, हातच्याला गेलं 4, 7 दुने 14 आणि 4 किती आलं 189 भागिले 9 अधिक 6 वजा 2. आता सांगतो सगळ्यांना बोडमाचा पण नियम, 9 दुने 18 आणि 9 एके 9, 21 अधिक 6 वजा 2, 21 आणि 6 27 वजा 2 बरोबर 25. चला आता तुम्हाला बोडमाचा नियम, तुम्ही म्हणणार असाल सर आधी तुम्ही भागिले करा ना, आता एखाद्याच्या मनात प्रश्न निर्माण होईल, काय अडचण नाही, काय करा आधी भागिले करा. मग ऐका, 27 गुणिले 7 आणि हे भागिले 9 केलं तर तुम्हाला काय अडचण? 7ला असू द्या, काय अडचण नाही, पण गुणाकार चिन्ह असेल तर याला भागिले केलं तरी चालतंय. मग 9 त्रिक 27 आणि 7 त्रिक किती येणार 21. लक्षात आलं का? म्हणजे हे भागिले इकडं, अरे हे भागिले म्हणजे 7/9 असतं रे दाद्या, आणि त्याला गुणिले जर 27 असेल तर काय अडचण आहे का? हे भागिले कुठे? हा लक्षात आलं का? आता कळलं का नाही? बोडमाचाच नियम आहे, पण हे भागिले इकडं असतं, ते काय करायचं असतं तुम्हाला हे करायचंय. लक्षात आलं का? ओके. म्हणजे तुम्ही जर हा क्वेश्चन असा लिहिला तरी अडचण येणार नाही. चला प्रश्न बघायचा बघा नीट आहे का, म्हणून वेगवेगळे घेतोय. पुढं हे बोल नका.
हां, पुढचा प्रश्न आहे बघा. ए वर बघा आता बुलढाणा जिल्हा पोलीसला कसा प्रश्न आला बघा. बुलढाणा घ्या, 1675 गुणिले 1675 गुणिले 25 अधिक 1325 गुणिले 25 बरोबर किती? आता बघा एक लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, हा बुलढाणा जिल्हा पोलीस 2024चा प्रश्न आहे. बुलढाणा 2024चा प्रश्न आहे. पर्याय घ्यायचे 70,000, दुसरा पर्याय 75,000, तिसरा पर्याय 7,000 आणि चौथा 700. हे पर्याय आहेत बघा. मला वाटतंय सगळ्यांनी सोडवावा, सर्वांनी क्वेश्चन सोडवावा. तर आता ऐका, समजून सांगतो. पहिल्यांदा ह्या दोघांचा गुणाकार होईल, नंतर या दोघांचा गुणाकार आणि नंतर त्यांची काय होईल बेरीज. ओके, मग गुणाकार करताना एक लक्ष द्या का, 1675 गुणिले 25, 25चा पाडा पाठ असेल तर डायरेक्ट गुणाकार करू शकतो. 25 5 125, हातच्याला गेलं 12, 25 7 175, 175 आणि 12 187, 7 हातच्याला गेलं 18, 25 सक 150 आणि 150 आणि हे 18 168, 8 हातच्याला गेलं 16, 25 एके 25 आणि 16 41, म्हणजे तालं 41,875 अधिक इथं ह्या नाही आला गुणा, 25 5 125, हातच्याला गेलं 12, 25 दुने 50 आणि 12 62, इथं 2 हातच्याला गेलं 6, 25 त्रिक 75 आणि 6 81, तर 1 हातच्याला गेलं 8, 25 एके 25 आणि 8 33. आता लक्षात ठेवा, गुणाकार पण शिकताय याच्यामध्ये आणि हे पण शिकताय. इथं येणार 41,875 आणि 33,125, इथं येणार 0 हातच्याला 1, 0 हातच्याला 1, 0 हातच्याला 1, 5 आणि इथं 7, म्हणजे 75,000 हे तुमचं काय असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, इथं आन्सर असणार आहे. PYQ येथे एक लक्षात ठेवा, फक्त गुणाकार करायचा आहे आणि ते तुम्हाला काय करायचं आहे सोडवायचं आहे. फक्त गुणाकार करून ते काय करायचे तुम्हाला क्लिक करायचं आहे. म्हणजे खूप महत्त्वाचे क्वेश्चन आहेत. ऐका, गुणाकार करून सोडवणं खूप सोपं आहे. आता पुढं हे बोल नका, वेगळे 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 क्वेश्चन तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम करतो मी. आता पालघर, ए बोल नका, पालघर जिल्हा पोलीसला कसा प्रश्न आलाय बघा. बघा ऐका, 5 गुणिले 5, बोल नका, पालघर जिल्हा पोलीसला 5 गुणिले 5 अधिक 5 भागिले 5 अधिक अधिक 5 वजा 5 बरोबर किती? आता लक्ष द्या, बरोबर किती? आता हा पालघरचा प्रश्न आहे, पालघर 2024चा पर्याय काय जे? पहिलाच पर्याय 26, 27, 25 आणि 35. आता मुलांना इकडे लक्ष द्या का, काय करायचंय, ह्यांचा गुणाकार करा आधी किंवा ह्यांचा भागाकार करा. 5 1 5 अधिक, आता ही केलं तरी चालतंय, कारण इथं बघा ऐका, 5 वजा 5 किती येणार आहे, म्हणजे आधी इथं केलं तरी क्रिया काय अडचण नाही. 5 1 5 अधिक 5 5 25 आणि 1 26. ह्याचं उत्तर काय येणार विद्यार्थी मित्रांनो, काय येणार 26. आता कळतंय का, इथं अधिक इथं जर गुणिले असतं तर सगळ्या समीकरणाचं उत्तर 0 आलं असतं. लक्षात येतंय सर्वांना? ओके, चला बोलू नका. पुढं पिंपरी चिंचवडचा प्रश्न बघा. पिंपरी चिंचवडला 0.32 अधिक 3.72 वजा 0.94. हा विद्यार्थी मित्रांनो पिंपरी चिंचवड बघा, हा पिंपरी चिंचवडचा प्रश्न आहे 2024चा, शिकवलंय बघा काल आपण याला. तर बघा ऐका एक लक्ष द्या, पर्याय बघा पहिला 0.31, 31.0, 3.10 आणि 310. चला आता आपण जे शिकवलंय त्याच्यावर हा बेसिकवर प्रश्न आलेला आहे, कुणी गडबड करायची काय गरज नाही. मग काय करायचं, इथं हे आणि इथं हे 0.32, 3.72 ओके, ह्यांची काय करा बेरीज आधी. मग 4 7 आणि 3 10 4 1, 4 पॉईंट किती आलं 04. मग 4 पॉईंट, एवढं लक्ष द्याय का, 4.04 मधून 0.94 वजा करा. इथं 0, इथं बोला 1, इथं हातच्याला 1 गेला, पॉईंट आहे असंच 3, म्हणजे याचं उत्तर आलं पर्याय क्रमांक 3, 3.10. उत्तर काय आलं 3.10. शिकवलेलेच प्रश्न पडतात म्हणून तुम्हाला मी सांगितलंय. लक्षात आलं का? शिकवलेलं पडतंय का? हो. चला आता अजून एक प्रश्न बघा सगळे, ए गडबड नका. अजून एक प्रश्न बघा, ठाणे ग्रामीणला आलाय 3257, 3257 गुणिले 3000 गुणिले 10 गुणिले 0 अधिक 1. हा ठाणे ग्रामीणचा प्रश्न आहे. ठाणे ग्रामीण 2024चा आहे. बघा पर्याय पर्याय 1 0 1 आणि 32.57 अशा पद्धतीचं प्रश्न आहेत. 2 मिनिटं. तर मग आता काय करायचं आहे का, पहिल्यांदा सगळे गुणाकार करून घ्यायचे. पहिल्यांदा काय करायचे, गुणाकार करायचे. शून्याने ह्याला गुणलं, ह्याला गुणलं, ह्याला गुणलं तर काय येणार बघा का, 0 शून्याला कुणाला जरी गुणलं तर उत्तर काय तर 0. हे तर अधिक आहे, अधिक 1 घ्या. मग आता मला सांगाय का 0 0 0 आणि अधिक 1, मग आता मला सांगा इथं किती येणार, एकच. पर्याय क्रमांक 2. लक्षात आलंय? ओके, थांबा, आपण उद्या पुन्हा याच्या पुढचं बघू. धन्यवाद.